मित्रांनो, स्टार प्रवाहावरील सर्वच मालिका या आपापल्या वेळेनुसार प्रेक्षकांच्या आवडीच्या मालिका आहेत. या दरम्यान स्टार प्रवाहाची एक मालिका आता रोज आपल्याला एक तास पाहायला मिळणार आहे. पाहूयात कोणती ती मालिका व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करतेय. यामध्येच साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. या दरम्यानच तू ही रे माझा मितवा ही मालिका आता आपल्यांना एक तास रोज पाहायला मिळणार आहे. साडेदहा ते साडे अकरा असं या मालिकेची वेळ असणार आहे. निर्मात्यांनी तसेच चॅनलने घेतलेल्या या निर्णयावर प्रेक्षक सुद्धा खूपच शॉक झालेले आहेत. असा अचानक निर्णय का घेतलेला आहे असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. दरम्यान तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपल्यांना लग्न विशेष भाग पाहायला मिळणार आहे व यामुळेच तू ही रे माझा मितवा या मालिकेला एक तास प्रसारित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही तू ही रे माझा मितवा ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.